नमस्कार, Annapurna Recipe'sमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण कुरकुरीत असे उपवासाचे भजी बनवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग यासाठी काय करायचं,
गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक वाटी भगर छान खरपूस भाजून घ्यायची. आता ही भाजलेली भगर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये ओतून बाजूला ठेवायची. दोन मीडियम आकाराचे बटाटे घ्यायचे. बटाटे कच्चेच घ्यायचे. बटाट्याची साल काढून मोठ्या किसणीने बटाटे किसून घ्यायचे. मोठ्या किसणीने यासाठी किसायचं की त्यामुळे मोठे मोठे काप पडतात त्याचे. आता हा किसलेला बटाटा पाण्यामध्ये घालून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आता ही थंड झालेली भगर मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने पावडर तयार झाली पाहिजे. किसलेला बटाटा आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. यात चार पाच हिरव्या मिरच्या कापून घालायच्या, थोडीशी कोथिंबीर, एक वाटी भिजलेला साबुदाणा, अर्धा चमचा जिरा, जिरं ऑप्शनल आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि दळलेलं भगरीचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं. सुरुवातीला हे सर्व कोरडंच मिक्स करायचं. साबुदाण्यामधलं आणि कोथिंबीरचं पाणी जेवढं सुटेल तेवढ्यात भिजवायचं. नंतर थोडंसं पाणी घालून भज्यांसाठीचं बॅटर तयार करायचं. तेल कडकडीत तापलं की यामध्ये भजी सोडायचे. दोन्ही बाजूंनी छान लाल खरपूस होईपर्यंत भजी तळून घ्यायचे.
चार पाच हिरव्या मिरच्यांना उभे काप देऊन त्याही तेलामध्ये तळून घ्यायच्या. भज्यांसोबत मिरच्या ह्या हव्याच.
अशा प्रकारे अप्रतिम असे कुरकुरीत उपवासाचे भजे तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.